नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लपंडाव या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सखी स्पर्धक असते की कृष्ण कृष्णवळ न वापरता बनवणे हेच खमंग भजी हा स्वयं स्वयंरीतला दुसरा टास्क. सरकार ही सखीला प्रश्न विचारते कृष्णावळ म्हणजे, तेव्हा सखी ही सरकारना मते की म्हणते की तेरणा शोधाचा हे बनवायचे खमंग. तेव्हा कृष्णावळ कृष्णा हा मनोमन विचार करतो की कृष्णा कृष्णावळ शब्द कुठेतरी ऐकला आहे. तेव्हा तो कांदे कांदे घाला जातो तर कांदे हा खाली पडतो. कृष्णा हा कांदे आणायसाठी जातो तो आश्चर्यचकित हो सखीकडे पाहू लागतो. तर मित्रांनो, कृष्णाला कृष्णावळ अर्थ उलगडणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लपंडाव या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.